Yavatmal प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bacchu Kadu यांच्या नेतृत्वाखाली 7/12 Kora Yatra Yavatmal जिल्ह्यातील तिवरी तहसील दारव्हा येथे पोहोचली. या आंदोलनाला शेतकरी व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या यात्रेचा उद्देश शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानासाठी आवाज उठवणे, फसव्या कर्जमाफी घोषणांचा पर्दाफाश, शाश्वत शेती हक्कासाठी एकजूट यात्रा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगाव पापळ (अमरावती) येथून सुरू झाली असून ती महाराष्ट्रातील पहिला नोंदणीकृत आत्महत्या प्रकरण साहेबराव करपे चिलगव्हाण (Yavatmal) या गावात पोहोचणार आहे. सभेत पंढरी पाठे यांनी सरकारच्या शेतीविषयक धोरणांवर जोरदार टीका केली. नितीन मुर्जापुरे, अंकुश वानखेडे, कृष्णा पुसनाके, प्रेम धुर्वे, सचिन मनवर, गौरीशंकर कनाके, जुबेर सय्यद, ओम कुदळे, पवन जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन मुर्जापुरे यांनी आवाहन केले की कर्जमाफी आणि शाश्वत शेतीसाठी सर्वांनी एकत्र येणे आज काळाची गरज आहे. maharashtratv24 करिता अक्रम दिवाण, Yavatmal.